नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दिवाळीच्या तुम्हाला व तुमच्या पूर्ण परिवाराला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवाळी.
आज आम्ही काय काय करतोय
जे काही करतो ते तुमच्याशी शेअर करते. आता सकाळ सकाळ मी पहिल्यांदा इथे आंघोळ केली आणि नंतर रांगोळी काढायला बसले आहे. रांगोळी छान अशी, कारण माझ्याकडेच असते प्रत्येक वेळेस रांगोळी.
सो
माझं इथं मोबाईलमध्ये सर्चिंग चालू होती की कोणती रांगोळी कोणती कोणती रांगोळी काढली. मग एक दिव्याची छान अशी रांगोळी काढली. कशी काढली आहे रांगोळी हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हे आम आमचं घर आहे, माझं सासर आहे. आपल्या चॅनलवर ह्याचा होम टूर आहे पूर्ण घराचा, सो तो एकदा नक्की चेक करा जर का तुम्हाला माझं घर पाहायचं असेल सासरचं तर. आणि छान अशी रांगोळी काढली आहे. डेकोरेशन वगैरे काहीही केलं नाही, कारण आम्हाला ह्यावेळेस काहीच करायचं नव्हतं. सिम्पल फक्त छोटीशी रांगोळी काढली नाही तर प्रत्येक वेळेस खूप छान करतो आम्ही. पण यावेळेस आमच्या आजोबांचं तसं झालं, त्यामुळे मग काही आम्हाला करायचंच नव्हतं.
आता
अजून दहा दिवस पण नाही झाले, पण आम्हाला सुतक नाही, त्यामुळे मग म्हणलं चला lakshmipujan तर करूया.
अजून
तर आम्ही पी ओ पी वगैरे काढला आहे.
ॲक्च्युली ते एका बाजूने निघायला लागलं होतं, त्यामुळे मग आम्ही पूर्णच काढून टाकलं आणि खूपच खराब दिसत आहे आता आमचा हॉल. It's okay, आता काय ते कोणाच्या अंगावर पडूस तर ते काढलेलंच ठीक आहे म्हणून आम्ही काढून टाकलं. आणि टेरिसवर आले होते मी, कारण मला व्हिडिओ एडिट करायचा होता. तर टेरिसवरून असा काहीसा व्हिडिओ व्ह्यू आहे आमच्या इकडचा. आणि हा समोरच मंदिर आहे, म्हणजे आम्ही गावातच राहतो. आणि छान आहे म्हणजे इकडचा परिसर वगैरे आणि वातावरण बघा किती सुंदर झालं आहे. सकाळची छान अशी देवपूजा करून घेतली आहे. खूप प्रसन्न वाटतं जेव्हा देवपूजा होते तेव्हा. आणि इथं पण स्वामींची मूर्ती आहे, त्यामुळे खूप छान वाटलं, कारण माझ्या सासूबाईंनी पण आणली आहे स्वामींची मूर्ती. आणि अनुचं इथं सायकल खेळायचं काम चालू आहे. ॲक्च्युली त्याच्याकडे सायकल नाही आहे, आता घेणार आहे आम्ही, पण तिला खूप मज्जा वाटते आहे. आणि आता नवीन नवीन शिक शिकत आहे सायकल खेळायला, त्यामुळे मी आता आता आम्ही गेलो की तिच्या बड्डेला नक्की सायकल घेणार म्हणजे घेणार, कारण तिला खूप हौस. तिला चालवा येत नव्हती, त्यामुळे आम्ही काही घेतच नव्हतं, गाडीच ती खेळत होती.
आहे.
आणि बघा माझ्या जाऊ जावेच्या मुलाचा आणि तिचं कशी धिंगाणा चालू आहे. दिवसभर यांचं हेच बघून घ्यावं लागतं आणि ते कपाटात जाऊन बसतात आणि दरवाजा पण स्वतःच लावतात बरं का. दोघं एकत्र असले की खूप जास्त धिंगाणा करतात, पण एकटे एकटे असं ना खूप शहाण्या बाळासारखे वागतात. नंतर मी खाली आले, खाली थोडंसं मला किचन वगैरे आवरायचं होतं. स्वयंपाक वगैरे संध्याकाळचं थोडंसं लेटच करणार होतो आम्ही, काही नाही जास्त काही करायचं नव्हतं. पुरी बटाट्याची भाजी आणि श्रीखंडचा डबा आणणार होतो, मसाले भात, पापड आणि कुरडे, बस एवढंच आम्ही करणार होतो. पोळ्यांचा स्वयंपाक ॲक्च्युली केला असता, पण तुम्हाला जसं सांगितलं मी सासूबाईंचे वडील एक्सपायर झाले, त्यामुळे आम्हाला दिवाळी पण काही जास्त करायची नाही आहे. त्यामुळे नाही तुम्ही म्हणता किती साधी दिवाळी केली आहे, तर तसं काही नाही आहे. आम्हाला ना ॲक्च्युली lakshmipujan पण करायचं नव्हतं, पण आम्हाला जास्त आम्हाला सुतक नाही आहे, त्यामुळे मग आम्ही lakshmipujan वगैरे म्हणजे लक्ष्मी प्रत्येक वर्षालाच येते, त्यामुळे मग lakshmipujan वगैरे थोडंफार केलं, लक्ष्मीच्या फोटो वगैरे नाही तर बाकी दुसरं नवीन असं काही आणलं नाही, कारण मी दहा दिवस वगैरे असं काही घेता येत नाही, त्यामुळे मग आम्ही काही घेतलंच नाही. आणि बाकीचं किचन वगैरे छान असं आवरून झालं माझं. शेंगा मला ना फोडून ठेवलं होतं, पण त्याला भाजून ठेवायचं होतं, पण आता मी का ते स्किप केलं, कारण संध्याकाळचं परत आवरायचं होतं. आणि मी साडी वगैरे पण काही चेंज केली नाही, कारण मला खूप म्हणजे वाईट वाटलं. आई थोडंसं नाही का असं म्हणजे आईंचा चेहरा थोडासा असं वेगळा होता, त्यामुळे मग मी काहीच मला सेलिब्रेटच करू वाटलं नाही काही. त्यामुळे मी ना ॲक्च्युली मी आणली होती तिकडून साडी, मला घालायची होती, पण असं हे झालं त्यामुळे मी काय हेच नाही केलं. चला म्हणलं नेक्स्ट वर्षी छान अशी दिवाळी करूया आपण, आणि प्रत्येक वर्षीच करतो. आणि दसरा छान झाला आमचा, दसऱ्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, खूप छान मस्त सेलिब्रेट केला आम्ही. सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला होता, त्यामुळे किचन मी तसंच ठेवलं होतं आणि बाकीच्या कामाला लागले होते.
दसरा.
मग म्हणलं चला पहिलं किचन आवरून घ्या, म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक करायला कसं उत्साह येतो. आणि हे माझं का सासरकडचं किचन आहे, म्हणजे प्रत्येक किचन छान आहे. फक्त आम्ही इथं फर्निचर वगैरे केलं नाही, फक्त सोफ्यालाच फर्निचर केलं आहे, बाकी कशालाच फर्निचर वगैरे केलेलं नाही आहे.
आहेत बरं का.
आणि आम्ही जेव्हा बदली करून इकडे येऊ ना तेव्हा पूर्ण घर घराला फर्निचर करणार आहे, आमचं डोक्यात आहे. पण आता कधी येऊ, दहा वर्षानंतर पाच वर्षानंतर ते काही माहीत नाही आहे. तर आता सगळं आवरलं, आता थोड्या वेळ आराम करणार आणि मग संध्याकाळी निवांत स्वयंपाक वगैरे आणि दिवे वगैरे लावायचे आहेत.
काम वगैरे दिवे
आज मी आम्ही काल दोन दिवस लावलेच नाही अजिबात. आणि ह्या दोघांची आता मस्ती चालू होती, टी व्ही बघत होते. नंतर मी छान असे दिवे लावून घेतले सगळीकडे, बाहेर पण दाखवते. ही रांगोळी सकाळीच दाखवली तुम्हाला की मागाशीच. आणि हा आमचा छोटासा गार्डन आहे आणि घर तर तुम्ही सकाळी पाहिलंच असेल. दोघांना पण छान तयार केले. हे दोन्ही पण ड्रेस आम्हीच घेतले होते, अवधूसाठी वेगळा घेतला होता आणि अनुसाठी वेगळा घेतला होता. दोन्हीची पण लिंक पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करा, मी ऑनलाईनच दोन्ही पण घेतले आहे ड्रेस. अनुला पण छान दिसत आहे, मला डाऊट होता की कसं दिसते कसं दिसते, पण मस्त दिसत आहे अनुला पण. मग दोघांना पण तिथे पूजा केली. ही माझी जाऊबाई आहे, छोटी आहे त्यामुळे मी आरुतुरे बोलू शकते.
माझ्यापेक्षा ते
मग अनुला पण थोडंसं गंध वगैरे लागलं, ती ती पण आमच्या घरची लक्ष्मी आहे, त्यामुळे मग तिची पण पूजा केली. जास्त काही केलं नाही तुम्हाला सांगते मी, लक्ष्मी पण पूजली नाही साधी, आम्ही फक्त फोटो पुरतं म्हणजे फोटोला नैवेद्य वगैरे आणि बास एवढंच केलं.
ॲक्च्युली
एवढं पण करायचं नव्हतं, पण लक्ष्मी कसं वर्षातून एकदाच येते त्यामुळे मग केलं. आणि अनुला तर खूप मज्जा वाटते, म्हणजे असं देवपूजा वगैरे करताना ती बघा ती लक्ष्मीला असं पाया वगैरे पडते, थोडंसं गंध वगैरे लागते ना. हा जावेचा मुलगा अवधूत, तो त्याला पण देवाचं खूप नाद आहे बरं का. पण दोघांचं चालला तो मोबाईल घ्यायचा मोबाईल घ्यायचा, मग मोबाईलशिवाय फोटोच नव्हते काढायचे दोघांना पण. मग मोबाईल दिला आणि ही इकडं रुसून बसले. एकाला मोबाईल दिला की एकाला रुसून बसायचं असते. मग दोघांना पण लालच दिला, थोडंसं मोबाईल देते आणि फोटो काढा तुम्ही, मग मोबाईल देते. मग दोघे पण छान बसले. त्यांना म्हटलं थोडं स्माईल करा, मोबाईल देणार आहे. तर मग थोडासा स्माईल केला आणि हे असा काही इथे बेत होता आमचा आजचा. नंतर माझ्या फ्रेंडनी मला बोलवलं होतं, तर तिच्याकडे आले. तिने सुंदर अशी रांगोळी काढली होती, खूप सुंदर काढली होती. मग अनुला अनुला पण घेऊन आले मी, जवळच राहते त्यामुळे मग काय लगेच आले मी. त्यांचे फोटो वगैरे काढले आणि माझे पण थोडेफार फोटो काढले. आणि एक नंबर तिने पूजा केली होती बरं का, लक्ष्मीपूजनची पूजा खूप सुंदर केली होती, ती पण खूप छान छान दिसत होती. बघा किती सुंदर अशी पूजा केली आहे ना, एक नंबर. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की हे फराळ आम्ही बनवलं, म्हणजे थोडंफार मी हेल्प करू लागले फक्त. आणि त्यांच्या कपलचे फोटो थोडेसे काढायचे होते, पण सुरसुरी काय पेटत नव्हती. हे हा एक्सपिरियन्स सगळ्यांना असेल बरं का, सुरसुरी अजिबातच लवकर पेटत नाही. मग काय थोडेफार फोटो व्हिडिओ मी पण काढले, जिथे मौका भेटेल तिथे चान्स तर मारून घ्यायचा. हे तर माझ्या नाही का कणकणात भरलं आहे. चला मग आजचा हा सिंपल असा लक्ष्मीपूजनचा व्लॉग मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटू उद्या, बाय.